वयाच्या येण्यामुळे अनुभवाची विशालता वाढते. वयाच्या येण्यामुळे व्यक्ती अनेक अनुभवांचा समावेश करू शकतो. नंबर 2. वयाचे येणे शिक्षणाची अवधारणा आहे. व्यक्ती जीवनातील विविध अनुभवांना शिक्षण कसे घेता यावर आधारित होतो. नंबर 3. वयाच्या येण्यामुळे आत्मविश्वास वाढतं. अनुभव वाढल्याने व्यक्तीचे आत्मविश्वास मजबूत होतं. नंबर 4. वयाच्या सामान्यत्वाची किंमत वाढते. वयाचे येणे व्यक्तीला आपल्या अनुभवांच्या निरीक्षणात आणि समाजात वाचायला हवे. 5. वयाचे येणे व्यक्तीला समजूतदार करते. अनुभवांच्या संग्रहाने व्यक्तीला समजूतदार करते आणि जीवनात समजुती घालते. 6. अनुभवातील विविधता. वयाचे येणे अनुभवात विविधता आणि विचारांमध्ये विशालता घेते. 7. व्यक्ती वाचायला हवे. त्यांना अधिक समाजातील जागरूकता आणि समजुतीची आवड असते. 8. सुगम शिक्षण. अनुभवांमध्ये अधिक सुगम शिक्षण असतो, कारण व्यक्ती अनुभवांचा सार घेऊन शिक्षणाचा निर्णय करू शकतो. 9. सजीव आणि आनंदी जीवन. वयाचे येणे सजीव आणि आनंदी जीवन अनुभवण्याचा आधार प्रदान करते. 10. सामाजिक सहभागिता. वयाचे येणे सामाजिक सहभागितेत वाढ देऊन समुदायातील समाजवाद आणि सामाजिक जागरूकता वाढते. 11. सामान्यत्वाची कमतरता. काही वेळा व्यक्ती वयाचे येण्याने सामान्यत्वाची कमतरता अनुभवू शकते. 12. स्वतंत्र निर्णय कठीण. वयाचे येण्याने काहीच्या स्वतंत्र निर्णयामध्ये कठीण होणे शक्य आहे. नंबर 13. पुनरावलोकन वापरणे अपयश. कधीकधी वयाचे येणे व्यक्तीला पुनरावलोकन वापरणे अपयशी ठरवू शकते. नंबर 14. क्षणिक सुख. वयाच्या आल्यामुळे काही वेळा व्यक्तीला क्षणिक दुःखांची अनुभव होऊ शकतो. नंबर 15. नवीन संभावनांची आवड. वयाचे येणे नवीन संभावनांना मिळवू शकते, ज्यामुळे व्यक्तीला आनंद वाटू शकतो. 16. सामाजिक सहवासाचा आनंद. त्यांना समाजात आणि सहभागितेत आनंद असतो आणि वयाने त्यांना त्यांच्या समाजातील जवळच्या लोकांसोबत संवाद साधायला मदत होते. 17. स्वतंत्रता आणि आत्मनिर्भरता. वयाचे येणे व्यक्तीला स्वतंत्रता आणि आत्मनिर्भरता वाढते.
18. समजूतदार दृष्टिकोन. अनुभवांमध्ये विशाल आणि समजूतदार दृष्टिकोन असतो. नंबर 19. विविध विचारांची सामग्री. वयाचे येणे व्यक्तीला नवीन विचारांची सामग्री मिळते, ज्यामुळे त्यांना अधिक रुची वाटते. नंबर 20. आत्मसंतुष्टीचा अभाव. अनेक वेळा वयाच्या येत्याने व्यक्ती आत्मसंतुष्टीचा अभाव अनुभवू शकतो.